नमस्कार. साहित्यकेसरी काव्य स्पर्धा 2024-25 यासाठी ही कविता पाठवत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे सोहळा. जीवन म्हणाले मृत्यूला, तुझा सोहळा किती खास आहे. जीवन म्हणाले मृत्यूला, तुझा सोहळा किती खास आहे. भल्या बुऱ्या साऱ्यांना तुझ्या अंतिम दर्शनाची आस आहे. अचल देह तुझा, सभोवती चल सारी दुनिया आहे. अचल देह तुझा, सभोवती चल सारी दुनिया आहे. हा डोलारा खांद्यावर कोणासाठी न भार आहे. या प्रवासाचे साक्षी होणे हाच जणू सर्वांचा ध्यास आहे. या प्रवासाचे साक्षी होणे हाच जणू सर्वांचा ध्यास आहे. जीवन म्हणाले मृत्यूला, तुझा सोहळा किती खास आहे. हेवा वाटतो गड्या तुझा, तुझ्या प्रवासाला दिशा तरी आहे. हेवा वाटतो गड्या तुझा, तुझ्या प्रवासाला दिशा तरी आहे. क्षितिजापलीकडे का असेना एक खात्रीची वाट तरी आहे. तुझ्या कुशीत ना दुःखाची वेदना ना सुखाचा आभास आहे. तुझ्या कुशीत ना दुःखाची वेदना ना सुखाचा आभास आहे. जीवन म्हणाले मृत्यूला, तुझा सोहळा किती खास आहे. हसता हसता थांबून रडला मृत्यू. हसता हसता थांबून रडला मृत्यू. म्हणाला जीवना, इतके माझे भाग्य असते तर का हा आसवांचा पूर आहे? माझ्या येण्याने का भरून आलेला हा ऊर आहे? अरे हा सोहळा कसला, माझ्या अस्तित्वाचा काळा प्रवासच आहे. अरे हा सोहळा कसला, माझ्या अस्तित्वाचा काळा प्रवासच आहे. जीवन म्हणाले मृत्यूला, तुझा सोहळा किती खास आहे. पुढे म्हणाला मृत्यू, अंतिम सत्य असलो तरी कोणालाच मी नको आहे. पुढे म्हणाला मृत्यू, अंतिम सत्य असलो तरी कोणालाच मी नको आहे. ही वाट बिकट माझी, जिथे दुःखाचे डोंगर आणि अवहेलनांचे महापूर आहेत. मी कसा रे भाग्यवान समजू स्वतःला, मी कसा रे भाग्यवान समजू स्वतःला. मला शापित करून जाणारा तुझा शेवटचा श्वास आहे. मला शापित करून जाणारा तुझा शेवटचा श्वास आहे. जीवन म्हणाले मृत्यूला, तुझा सोहळा किती खास आहे. भल्या बुऱ्या साऱ्यांना तुझ्या अंतिम दर्शनाची आस आहे. जीवन म्हणाले मृत्यूला, तुझा सोहळा किती खास आहे. धन्यवाद.